मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत भाग 45. आता पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळी आदिती उठली आणि ती गिरिजा किचनमध्ये आणि आजी आंघोळीला गेलेली पाहून बाहेर पळाली. तिने बाहेर जात अभयचा दार वाजवले. त्यांनी दार उघडले. तो पण नुकताच झोपेतून उठला होता. आदितीला पाहून तो खुश झाला. पप्पा, तुम्ही काल कुठे गेले होते? मी तुम्हाला मिस केले. ती येत त्याला बिलगून म्हणाली. हो, माझ्या बच्चाने मला मिस केलं, असे म्हणत त्याने तिला उचलून घेतले. तुम्ही आता ऑफिसला चाललेले आहेत का? तिने विचारले. अजून नाही, थोड्या वेळाने जाईन. बेटा, तू ये बस ना, काय खायचं आहे तुला? त्याने आणून तिला सोफ्यावर बसवले. मला आईस्क्रीम, ती म्हणाली. इतक्या सकाळ सकाळी आईस्क्रीम? नको नको, तुझी मम्मा मला मारेल, तो म्हणाला. मी नाही मालू देणार, असे म्हणत तिने त्याला मिठी मारत म्हणाली. हो का, मग ठीक आहे, आपण पण आधी ब्रेकफास्ट करावा लागेल, असे म्हणत त्यांनी दोघांसाठी सँडविच बनवायला घेतले. दोघांचं मिळून कुकिंग सुरू होतं. पप्पा, त्या दिवशी मला आमच्या इथे एक बॅड अंकल आले होते. ते म्हणाले मी तुझा पप्पा आहे आणि मला डॉल पण देत होते. आदिती म्हणाले तसे त्यांनी तिच्याकडे पाहिले. त्याला आठवले की अतुल त्या दिवशी आला होता तेव्हाच ही सांगत आहे. हो का, मग काय केलं? हो का, मग तू काय केलं? तो तिच्या डोक्यावर हात फिरवत विचारू लागला. मी ती डॉल फेकून दिली आणि त्यांना सांगितले की तुम्ही माझे पप्पा नाही, माझे पप्पा दुसरे आहेत, असे म्हणत तिने त्याला टाळी दिली. तो हसला आणि मनात विचार करू लागला, आदितीला जेव्हा माहीत होईल की मी तिचा पप्पा नाही तेव्हा तिचं मन खूप दुखेल. मला या विचारानेच वाईट वाटत आहे. आता मी फक्त एवढेच करू शकतो की तिला ही गोष्ट कधीच माहिती पडू नये यासाठी प्रयत्न करावा लागेल. इतक्यात गिरिजा आत आली. आदिती, इकडे ये. गिरिजाचा आवाज आला तसे आदिती म्हणाली, पप्पा मी इथे आहे, सांगू नकोस, असे म्हणत दाराआड लपली. अभय हॉलमध्ये जाऊन पाहू लागला. आदिती कुठे आहे? गिरिजाने त्याला पाहून विचारले. हा काय तुझ्यासमोर, तो दोन्ही हात पसरत म्हणाला. मी छोट्या आदितीबद्दल बोलत आहे. ती हसत म्हणाली. मीच आहे छोटा, तो मुद्दाम म्हणाला. अभय, मस्ती नाही चालणार, ऑफिसला उशीर होईल, मला अजून आदितीला आंघोळ घालायची आहे, ती म्हणाली. तेव्हाच किचनमधून आदिती वरडली, मला नाही आंघोळ करायची आदिती, मला उशीर होत आहे बेटा. गिरिजा किचनमध्ये जाऊन तिला शोधू लागली तर तिच्या मागून सँडविच खात खात ती तिथून पळून गेली.
गिरिजा पण तिच्या मागे जाणार तोच अभयने तिला अडवले. अभय, बाजू हो. गिरिजा जागीच उभी राहत म्हणाली. मी काय म्हणतो, तुला आंघोळ घालायचीच इच्छा आहे तर तिच्याऐवजी मलाच आंघोळ घालून टाक ना. तो शर्टाची बटणे उघडत म्हणाला. आता तू पण सुरू होऊ नकोस. ऑफिसला नाही जायचं का? ती म्हणाली. जायचं आहे ना, म्हणून तरच म्हणतोय लवकर चल. तो म्हणाला. अजिबात नाही, बाजू हो, मला जाऊ दे. ती लटक्या रागाने म्हणाली. आज मौसम बडा बेईमान है. तो गाणे म्हणत तिच्या वेणीशी खेळू लागला. अभय सोड ना, कुणी येईल पटकन. ती त्याला दूर करत म्हणाली. अगं बेडरूममध्ये जायचं का? तो तिच्या कानाजवळ येऊन म्हणाला. आदितीवरचा मार तूच खाशील हा. ती त्याला दूर लोटत म्हणाली. हो का, मार ना मग, बघू मार. म्हणाला. आधी हात तर सोड. ती म्हणाली. त्याने तिचा हात सोडला तसे ती तिचे हात त्याच्या गळ्याभोवती टाकले आणि त्याच्याकडे पाहू लागली. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहत जवळ येत होते. तसेच दारातून आजीचा आवाज आला. गिरिजा, अगं तू अभयसाठी जो डबा भरला होतास तो तिथेच विसरून आलीस. आजी आत येत म्हणाली. तिचा आवाज ऐकून गिरिजाने अभयला किचन कट्ट्याकडे लोटले. त्याच्या हाताच्या ओठा लागला. आ असे म्हणाला तो. आजी तुम्ही या ना, बसा. अभय तो हात चोळत आजीकडे पाहू लागला. गिरिजा वेणी नीट करू लागली. अरे हा, डबा विसरलीच. आदिती आली का तिकडे? गिरिजा गडबडून विचारत होती. हो, ती आली, तुझीच वाट पाहत आहे. तुम्ही बोला, मी घालते तिला आंघोळ. आजी म्हणाली. नाही नको, मी आली. असे म्हणत गिरिजा आजीच्या पुढेच निघाली. आजी पण जाणार तोच अभयने त्याला थांबवले. आजी थोडा वेळ बसा ना, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तो म्हणाला तसे आजी वळून पाहू लागल्या. अभय म्हणाला तशा आजी म्हणाली, बोल ना बाळा, काय म्हणतोस? तसे गिरिजाने ते ऐकले. हा अभय आजीशी काय बोलणार आहे? ती तिच्या दारातून पुन्हा माघारी फिरली, आत आली आणि त्या दोघांकडे पाहू लागली. त्या आजी आपण बसून बोलूया. तो सोफ्याकडे इशारा करत बोलत होता की गिरिजा म्हणाली, आजी अगं आदिती म्हणते की तूच तिला आंघोळ घालावी. गिरिजा मुद्दाम म्हणाली, हो का, बरं अभय बाळा, मी आलेच हा. असे म्हणत आजी गेली तसे गिरिजा अभयजवळ येत म्हणाली, तू काय सांगणार आहेस आजीला? गिरिजा आत येऊन हळूच म्हणाली, ते मी तुला का सांगू? तो हाताची घडी करत भुवया उंचवत म्हणाला. अभय प्लीज सांग ना, कळवळून म्हणाली. अरे डरपोक, प्यार किया तो डरना क्या. तो म्हणाला. म्हणजे तू आपल्या प्रेमाबद्दल सांगणार आहेस ना? ती चिडून म्हणाली. नाही, मी आपल्या दोघांच्या अफेअरबद्दल सांगणार आहे. तो डोळे बारीक करत म्हणाला.
गिरिजा चांगलीच ओह करत ती तोंडावर हात ठेवून म्हणाली, तुझं डोकं बिकं फिरलं आहे का? काहीही बडबडू नकोस. तुला माहितीये किती प्रॉब्लेम होऊ शकतो. तुला माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही गिरिजा? सारखं हे नको ते नको, आता तर घरी पण सांगू नको म्हणतेस. Girija, you are cheating me. तो तिच्याकडे बोट करत म्हणाला. अरे असे नाही अभय, प्लीज समजून घे ना. आपल्या दोघांबद्दल सध्या नको सांगू. गिरिजा म्हणाली. मग कधी सांगू? अजून 2 मुले झाल्यावर? आणि तेव्हा पण जर तू लग्नाला नकार दिलास तर मी 3-3 मुले घेऊन कुठे फिरू? कोण लग्न करेल माझ्याशी? बिनलग्नाचा 3 मुलांचा बाप. तो अनावश्यक ड्रामा करत म्हणाला. गिरिजाला हसू आले, पण ते ओठात दाबून ती म्हणाली, अभय मी सिरियसली बोलत आहे, उगाच ड्रामा करू नकोस. ती म्हणाली, म्हणजे मी सिरियस नाहीये? वा छान, स्वतःच म्हणत आहेस घरी सांगू नकोस आणि म्हणते की मी सिरियस आहे. ए क्या बात हुई, मला तर वाटतं की तुला लग्नच करायचं नाहीये. तो म्हणाला. ती चिडून त्याच्याकडे पाहू लागली. त्याच्याकडे बोलायला काही शब्दच उरले नव्हते. ती रागाने जाऊ लागली तसे तो तिला अडवत म्हणाला, बरं सॉरी, पण ऐक, आजी नाही म्हणाली तर मी कन्व्हिन्स करेन तिला, तू नको घाबरू. तो म्हणाला. त्यावर ती विचार करत म्हणाली, खरं तर आजी नाही म्हणणार नाही, पण ती घरी सर्वांना सांगून टाकेल आणि माझ्या घरचे खूप स्ट्रिक्ट आहेत. मी माझ्या परीने सांगेन आजीला, तू काही सांगू नकोस, ओके? गिरिजा म्हणाली. पण कधी? तो म्हणाला. यावर आपण संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर बोलू, आता नको प्लीज, असे म्हणत ती गेली. ती गेली तसे अभय विचार करू लागला, म्हणजे आज मला आजीशी बोलण्यासाठी ऑफिसमधून लवकर यावे लागेल, नाहीतर गिरिजा स्वतः तर सांगणार नाही आणि मला पण सांगू देणार नाही. गिरिजा कामावर जाण्यासाठी निघाली तसे आदितीने भली मोठी लिस्ट तिला सांगितली. मी सर्व आणेन बेटा, फक्त आजीला जास्त त्रास नको देऊ हा. गिरिजा आदितीला समजावत म्हणाली. हा मी तुझं सर्व ऐकेन, पण तू पण पप्पांशी भांडू नकोस, नीट बोल. आदिती तिचा मागे पाहत बोलत होती तसे गिरिजा मागे पाहू लागली. तर मागे जिन्यात बसून अभय बूट घालत आदितीला बाय करत होता. नाही भांडणार हा, तू मस्तपैकी जेव आणि आराम कर, बाय. गिरिजा पुढे गेली तसे अभय तिच्याजवळ येत म्हणाला, मी काय आणू तुझ्यासाठी? त्याने तिच्याजवळ खाली बसत विचारले. तू काही नको आणूस पप्पा, फक्त लवकर ये, असे म्हणत तिने त्याला गालावर किस केले आणि मिठी मारली. आजी त्यांना पाहून गालात हसली. गिरिजा विचारात पडली, मला तर नाही किस केलं, याने तिच्यावर काय एवढं जादू केलं आहे? अरे अभय बाळा, तू मगाशी मला काहीतरी सांगत होतास? आजीने अभयला विचारले. तो काही बोलणार तोच गिरिजा म्हणाली, त्याला म्हणायचं होते की तू रात्री जी भाजी बनवलेली होती त्याला खूप आवडली, हो ना अभय? ती म्हणाली तसे अभय नाक फुगवत तिच्याकडे पाहू लागला. नाही, मला दुसरं पण काहीतरी सांगायचं होतं, अभय म्हणाला. हा, आज संकष्टी आहे ना, म्हणून याला मोदक खायचे आहे. तो मला म्हणाला होता मोदक बनवा. मी म्हटले माझ्यापेक्षा आजी छान बनवते. गिरिजा तिकडून येऊन सांगू लागली. तिची घालमेल पाहून अभयला हसू येत होते. ते पण चालेल, पण मला दुसरं काही सांगायचं आहे. अभय पण काही कमी नव्हता. बघू ते गिरिजा अजून किती फेकाफेकी करू शकते. अच्छा ते का? मी परवा. गिरिजा बोलतच होती की आदिती म्हणाली, मम्मा जा ना लवकर, तुला लेट होईल. आदिती म्हणाली तसे गिरिजा किंचित हसत म्हणाली, हो बेटा जाते. अभय तिला मुद्दाम भुवया उडवत चिडत होता. पप्पा, येताना माझ्या मम्मीसाठी एक गजरा घेऊन या. तिला केशात फुले लावायला आवडतात. ती गजरा दिला तर ती तुमच्याशी भांडण नाही करणार. आदिती म्हणाली तसे गिरिजा तिला गप करू लागली. पोरगी लहान आहे, जरा समजून घ्या, आजी म्हणाली. डोंट वरी आजी, मला माहीत आहे, असे म्हणाला. ओके बेटा, नक्की घेऊन येईन, असे म्हणत त्यांनी तिचे गाल ओढले आणि तो गिरिजाकडे एक नजर टाकत गालात हसला. तर आजी, मी सांगत होतो की गिरिजाला एक ज्वेलरी कंपनीकडून दागिन्यांची ॲड मिळाली आहे. ती नको म्हणत आहे, पण तिला यातून खूप फायदा आहे. सो तुम्ही तिला थोडा पाठिंबा द्या, तो म्हणाला. गिरिजा तिच्याकडे पाहू लागली. ॲड म्हणजे टीव्हीवर दाखवतात ते का? आजी म्हणाली. हो आजी, अभय म्हणाला. अगो बाई, खरंच? गिरिजा, तू बोलली का नाहीस? आजी चकित होऊन म्हणाली. ते अजून नक्की नव्हते. गिरिजा थोडी नर्वस होऊन म्हणाली, अरे वा, म्हणजे मम्मा तू हिरोईन होशील? आदिती म्हणाली. तुझी मम्मा आहेच हिरोईन, हो की नाही? तो तिला टाळी देत म्हणाला. तू याचं बोलणे इतकं सिरियस घेऊ नको आजी, पुरे कर. उगाच मला हरभऱ्याच्या झाडावर चढवत असतो हा. ती म्हणाली. हरभऱ्याच्या नाही, नारळाच्या झाडावर पण चढवू शकतो. लावतेस का पैज? तो म्हणाला. हसी मजाक करत दोघेही तिथून सोबत निघाले. अभय गिरिजाला त्याच्या गाडीने बोलवत होता, पण ती न जाता ऑटो थांबवून त्यात बसून घेतले. अभयही तिच्या कारने तिच्या पाठोपाठ गेला. ते दोघे गेले, पण स्नेहाने तिच्या कारमधून सर्व प्रकार पाहिला. गिरिजा ऑफिस जवळ उतरली आणि ती घाईघाईने गेटमधून आत शिरली. पाठीमागून अभयने हॉर्न दिला, पण ती थांबली नाही. ती तशीच लिफ्टमध्ये लिफ्टच्या दिशेने गेली. लिफ्टमध्ये शिरून ती लिफ्ट लावणारच धावत पळत आत शिरला. कमाल आहेस तू, इतकं इग्नोर करत आहेस जसे की मला ओळखतही नाहीस. तो आत येत धापा टाकत म्हणाला. अभय, आपण आता ऑफिसमध्ये आहोत. तो हे लिफ्ट तुझं ऑफिस आहे का? तो तिला चेष्टेने म्हणाला. तसे नाही, पण ही आपली वर्किंग प्लेस आहे. कुणी पण पटकन आपल्याला पाहू शकतो. उगाच इश्यू नको. त्यामुळे येथे आपण कमी बोललेलेच बरे. ती म्हणाली. हो, क्या बात है, जसे की घरी खूप बोलतेस. अरे यार, थोडे फील कर ना. तो म्हणाला. काय फील करू? ती चकित होऊन म्हणाली. मला तुझ्या स्वप्नात घे, तुला कळेल माझी जादू. तो तिच्या जवळ येत म्हणाला. मला तुझी जादू माहीत आहे, पण सध्या तिचा वापर करू नकोस. पर्सनल गोष्टी फक्त घरी, ओके? ती दूर होत म्हणाली. ओ my God, म्हणजे मी इथे तुझा बॉयफ्रेंड नाही, हो ना? तो चिडून म्हणाला. येस. ती हाताची घडी करत म्हणाली. इतक्यात लिफ्ट थांबली. त्याचा फ्लोअर आला होता. तिला अजून एक फ्लोअरवर जायचं होतं. तो तिच्याकडे पाहत म्हणाला, आता इथे मी बॉयफ्रेंड नाही, मग इथे मी कुठल्याही मुलीसोबत फ्लर्ट केलं तरी तुला चालेल? तो तिच्याकडे पाहत म्हणाला, आत्ता इथे मी तुझा बॉयफ्रेंड नाही, मग मी इथे कुठल्याही मुलीसोबत फ्लर्ट केला तरी तुला काहीच प्रॉब्लेम नसेल, हो ना? असे म्हणत तो गॉगल चढवत निघून गेला. ए! गिरिजा पुन्हा चिडप झाली. हा अभय पण ना. तिकडे मधुवन निवासमध्ये अभयचं लग्न झाले आहे ही खबर खोटी आहे असे जरी अर्णव म्हणत असला तरीही साक्षीला यावर विश्वास बसला नव्हता. अभयने खरंच लग्न केलं असेल का? फोटोवरून तर तसेच वाटत होते, पण तो तर म्हणाला होता की तो आयुष्यात कधी लग्न करणार नाही. मग हे सर्व काय असेल? ती रूममधून अनावश्यक इकडे तिकडे फेऱ्या मारत होती. इतक्यात तिची सासू म्हणजे अर्णवची आई तिथे आली. अर्णवची आई खूप फॅशनेबल होती. आधुनिक विचार तिच्यात ठासून भरले होते. अभयच्या बाबतीत ती भाव करत होती. साक्षी, काय करत आहेस बेटा? तुला मी म्हटले होते ना त्याप्रमाणे तू पार्टीची लिस्ट बनवलीस का? त्या स्टाईलमध्ये आत येऊन म्हणाल्या. सॉरी मम्मा, मी विसरलीच, लगेच बनवायला घेते. पण मम्मा, तुम्हाला माहीत झाले का? साक्षी कागद पेन घेत शेवटचं वाक्य हळूच म्हणाले. काय? अर्णवची मम्मा म्हणाली. अभयने परस्पर घरी न कळवता लग्न केलं आहे. साक्षी म्हणाले. काय, खरंच? त्यांनी पुन्हा विचारले. हो, अर्णव बाबांना सांगत होता तेव्हा मी ऐकले. ते अजून त्यांच्या मागे आहेत. काय गरज आहे सांगा बरं? साक्षी म्हणाले. त्याचं तर काही सांगूच नकोस. काट्यासारखा खुपला आहे तो माझ्या पायात. त्यामुळे सुखाने एक पाऊल टाकता येईना. त्यात अर्णवचे बाबा त्याच्या मागे वेडे झाले आहेत. जो मुलगा जवळ आहे त्याच्या भविष्याचा विचार करायचा सोडून भलतेच सुरू आहे. तो गेला आहे तर जाऊ द्यायचं ना त्याला.
त्या चिडून म्हणाल्या. तेच म्हणत होते. बाबा काही म्हणाले का तुम्हाला? साक्षी म्हणाली. नाही, पण त्यांचं काहीतरी सुरू आहे. मला ते काही सांगत तर नाहीत आणि सुरागही लागू देत नाही, त्या म्हणाल्या. गिरिजा मिस्टर पटेलांच्या केबिनमध्ये त्यांना काही डिझाईन्स दाखवत होती की तिथे अभय आणि केतकी बसून एकमेकांशी हळूहळू बोलत होते. गिरिजाचे मिस्टर पटेलांकडे कमी आणि त्यांच्याकडे जास्त लक्ष होते. गिरिजाने त्याला मेसेज केला, काय एवढा बोलत आहेस तिच्याशी? तुला काय करायचं आहे? इथे मी तुझा बॉयफ्रेंड नाहीये. अभय, तू आधी उठ तिथून. मेसेज करत असताना ती त्याच्याकडे पाहत होती, पण तो मुद्दाम इग्नोर करून अजून तिकडे केतकीसोबत बोलत होता. तू जा ना, मी तर अजून चिपकून बसेन. तुझा काय प्रॉब्लेम आहे? बरं ठीक आहे, मी जाते, तिलाच घेऊन बस, असे म्हणत ती तिची फाईल घेऊन गेली. तो पण तिच्या पाठोपाठ गेला आणि त्यांनी तिचा हात पकडला. तेवढ्यात स्नेहा तिच्या केबिनकडे जात होती. तिने त्यांना पाहिले तसे गिरिजाने हात सोडून घेतला, पण स्नेहाच्या नजरेतून ते सुटले नाही. नाही, ती रागानेच तिच्या केबिनमध्ये शिरली. गिरिजाला तिच्याकडे काम होतं आणि थोडे बोलायचे होते. ती स्नेहाच्या केबिनमध्ये गेली आणि तिच्या पुढे फाईल ठेवत तिला डिझाईन दाखवू लागली. पण स्नेहा ती फाईल उचलून आपटली. तू इथे जॉब करण्यासाठी आली होतीस ना? मग तुझं काय चालू आहे? ती असे गिरिजाला जोरजोरात वरडायला लागली. Mind your language Sneha, काय बोलत आहेस तू? काय बोलत आहेस तू हे? मुळात तू तिच्याशी असे बोलूच कशी शकतेस? अभय डोर जोरात उघडून आत येत म्हणाला. त्याला पाहून स्नेहा थबकली, पण ती लगेच म्हणाली, अभय, तू समजतोस तसे काहीही नाही. मी तिच्या भल्यासाठी बोलत आहे. स्नेहा म्हणाली. मला वाटलं होतं तिने दुसरं लग्न करावे, पण तेव्हा गिरिजाच मला स्पष्ट म्हणाली होती की ती कुणाशीही लग्न करू शकते, पण तुझ्याशी नाही. हो ना गिरिजा? स्नेहा तिच्याकडे पाहत म्हणाली. तसे गिरिजाला ते आठवले. सर्व तिचं अभयवर प्रेम लपवण्यासाठी म्हणाली होती. गिरिजा मात्र यावर गप्प होती. खरं सांग गिरिजा, तू म्हणाली होतीस की नाही अभय सारख्या मुलासोबत मी नाही लग्न करू शकत? स्नेहा गिरिजाकडे पाहत म्हणाली. गिरिजाने फक्त होकारार्थी मान हलवली. म्हणाले असेल, I don't care. तेव्हा आमच्यात बरेच गैरसमज होते, पण आत्ता नाही येत. आत्ता आम्ही एक आहोत आणि आम्हाला कुणीच वेगळं करू शकत नाही, समजले ना? आणि तू तिच्याशी पुन्हा अशी बोललीस तर मी. अभय बोलत होता की स्नेहाचा राग अनावर झाला होता. अभयने गिरिजाला त्याच्या केबिनमध्ये आणून चेअरवर बसवले आणि तो तिच्या शेजारी असलेल्या चेअरवर बसत तिचा हात हातात घेऊन म्हणाला, जास्त विचार करू नकोस. स्नेहा मूर्ख आहे. तिची नजर अजूनही शून्यात होती. अभयने तिची चेअर जवळ ओढत तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तशी ती भानावर आली. तिने एका हाताने त्याला दूर लोटत म्हटले, अभय, अभय, हे चुकीचं आहे. काय चुकीचं आहे? या साईडने किस नको करू. या साईडने किस करू का? तो लेफ्ट साईडने किस करू लागला. अभय प्लीज, माझा मूड खराब आहे, उगाच रोमॅन्टिक होऊ नकोस. ती एक हात ओठांवर ठेवत चेअर मागे घेत म्हणाली. आज अभय गिरिजाच्या आधी घरी आला होता. आदिती आणि ते दोघे आईस्क्रीम खाऊन आले होते. आता ती बानू आंटीकडे असलेल्या त्यांच्या नातीसोबत खेळण्यात बिझी होती. अभय आजीला भेटायला गेला. आजी एकट्याच गोधडी शिवत बसल्या होत्या. ते पाहून अभय मनातच म्हणाला, या आजी पण फॅशन डिझायनरपेक्षा कमी नाहीत. आजी काय करत आहात? त्यांनी आवाज दिला. तसे आजीने चष्मा काढत त्याला आवाज दिला, अरे अभय बाळा, ये ना. आज लवकर कसा आलास? आदिती खूप खुश झाली बघ. आज मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. तो म्हणाला. बस ना, बोल काय? आजी त्याला बसायला खुर्ची देत म्हणाली. देऊ लागल्या, पण तो खालीच चटईवर त्यांच्या शेजारी बसला. तो आजीच्या समोर बसला. आजी त्यांच्याकडे प्रश्नार्थक पाहत होत्या. तो किंचित हसला. आजीला सांगू का मला गिरिजा आवडते? पण गिरिजा माझ्यावर रागावली तर? पण मला काही करून सांगावेच लागेल. आजी, मला तुम्हाला एक खूप महत्वाचं सांगायचं होतं गिरिजाबद्दल. तो गिरिजा या शब्दावर जोर देत म्हणाला. गिरिजाबद्दल काय महत्वाचे? आजीने चकित होऊन विचारले. आजी, तुम्ही गिरिजाला काही सांगणार तर नाही ना? मला वचन द्या. तो त्यांच्याकडे हात करत म्हणाला. नाही सांगणार बाळा, वचन काय द्यायचं त्यात? त्या हसत त्याच्या हातावर टाळी देत म्हणाल्या. आजी, कसं सांगू, गिरिजा आमच्या ऑफिसमधल्या एका मुलाच्या प्रेमात पडली आहे. तो विषय फिरवत म्हणाला. काय? कोण आहे तो मुलगा? आजी एकदम जोरात म्हणाल्या. तसे तो हळूच आदितीला आवाज जाईल, ती पलीकडे खेळत होती. आमच्या ऑफिसमध्ये फोटोग्राफर आहे माझ्यासारखाच. तो म्हणाला. दिसायला कसा आहे? आजी म्हणाल्या. माझ्यासारखाच आहे, अभय म्हणाला. स्वभाव कसा आहे? आजी म्हणाल्या. अरे पण तुझी गोष्ट वेगळी आहे ना, तुला मी ओळखतो. आजी, हो ते तर आहेच, पण तिच्या घरी माहीत झाले तर काय होईल? आजी काय म्हणतील घरी? अभय म्हणाला. पण तू का हे सर्व विचारत आहेस? आजी त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत म्हणाली. तसे अभय केसांवर हात फिरवत म्हणाला, ते कारण तो माझा जवळचा मित्र आहे. दोघेही एकमेकांना खूप प्रेम करत आहेत, पण तिला कळत नाहीये की घरी कसे सांगावे, म्हणून तिने अजून घरी काहीच सांगितले नाहीये. तिला घरी सांगायची भीती वाटत आहे, म्हणून मग तो म्हणाला की तिच्या आजीला सांग. अभय म्हणाला. काय?
आजी चकित होऊन म्हणाले. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आमच्या या व्हिडिओला जरूर एक लाईक करा. पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू.